हाय सर्वांना, जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि जे राणीताईचे कंटेंट बघतात, आता राणीताईची ओळख भरपूर झाली आहे आणि माझे क्लायंट जे येत आहेत ते राणीताईच अक्षरशः बोलतात. मला इतर सर्व जर म्हणायचे, तुम्ही अशी सुरुवात का करता, राणीताई म्हणतात. आपलं आपण ओळख चांगली करून द्यायची असते पुढच्या लोकांना, जेणेकरून आपली ओळख चांगली होत असते. जसे आता मी राणीताई म्हणून इतके दिवस बोलले आणि माझे सगळे क्लायंट मला असंच म्हणतात की राणीताई म्हणून. तर आता आपण जान्हवी साडी सेंटर अशी ओळख करून देतोय आपल्या शॉपची. जान्हवी का म्हणून म्हणायचंय, तर आता आमच्या जान्हवीच्या साड्या भरपूर फेमस व्हायला लागल्यात आणि साडी अशी सुंदर निघते. तुम्हाला सांगते, 2-2 वर्ष लेडीज आमची साडी वापरते तरी म्हणते 2 वर्ष. तुम्हाला आश्चर्य वाटेल, 2 वर्ष असं का म्हणताय? जी ठेवणीची साडी असते अगदी सुंदर राहते आमची. डेली यूजची साडीसुद्धा खूपच सुंदर निघते आमची. तर बघा, आज आपलं मी म्हणते माझं 5 ते 7 वर्ष झाले मी साडीचं बिझनेस करते आणि एकाही क्लायंटची ओरड आलेली नाही आहे की साडी चांगली निघली नाही किंवा तुमच्याकडच्या साड्या व्यवस्थित नसतात मॅडम, असं कधीच होत नाही. आता हा जो माल दिसतोय तुम्हाला परत आपण आणलेला आहे आणि इतका सेलिंग झाला की मला असं वाटलंच नव्हतं. आपण हा माल जो दिसतोय तुम्हाला पाहण्यासाठी सुद्धा जात नाही की साडी कशी असणार आहे, कशी नसणार आहे किंवा हिचं सूत कसं असणार आहे. आपण सुद्धा एक पुढच्या दुकानदारावर भरोसा ठेवत असतो की हे साडी आपल्याला व्यवस्थित पाठवतील म्हणून. आणि माझ्याकडे येणारा क्लायंटसुद्धा असंच विश्वास ठेवून येतं माझ्याकडे की राणीताईकडे साड्या खरंच छान असतील म्हणून. तर आपले जान्हवी साडी सेंटरमध्ये अगदी खूप सुंदर साड्या विक्रीसाठी असतातच, शिवाय ट्रेंडिंग साड्या असतात. नवीन ज्या ट्रेंड चालू असतात साड्या त्या आपल्या जान्हवी साडी सेंटरमध्ये तुम्हाला हमखास मिळून जातात. तर आपण बघूया बांधणी साडी, सॅटिन पट्टा, खूप सुंदर साडी. आणि ह्या साडीला तुम्ही बघताय, कदाचित तुम्हाला दिसत पण असेल, स्पार्कल आले साडीला. साडी आमचा हा माल ओपन करूस तर 2 साड्या लगेच सेल झाल्यात आणि राहिलेले 8 कलर तुम्हाला मी दाखवणार आहे. हा आहे रेड कलर, पुढे जाऊ नका, साडी वेअर करून दाखवणार आहे, बघायची ना. आणि चॅनल आवडत असेल राणीताईचा तर कमेंट, लाईक आणि चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. तर हा आहे रेड कलर अवेलेबल आपल्या साडीमध्ये. खूप सुंदर साड्या आहेत बघा, रेड कलर आहे, खोललेला पॅटर्न आहे. थोडा वेळ थांबा, वेट करा, तुम्हाला दाखवणार आहे मी. हा जो पॅटर्न दिसतोय तुम्हाला, आपला कालच माल आलता बघा. हा माल आपला एकदम आपलातून विकला गेला. मी असेच पॅटर्न मागवले होते, मला डिझाईन आवडली म्हणून. बांधणीचं सध्या खूप ट्रेंड चाललाय आणि हा पॅटर्न मागवला, खूप सुंदर स्टोन होते आणि ह्याच्यातून अगदी 2च साड्या राहिल्यात आपल्याकडे.
इतक्या पटकन विकल्या गेल्या की वाटलंच नव्हतं. एकाच दिवसात 6 पीस विकले. ऑनलाईन नाही, कस्टमर इथं घ्यायला आलतं. तुम्हाला वाटेल राणीताईंनी ऑनलाईन विकले काय, तसं काही नाही. ह्या साडीमध्ये 2 कलर राहिले बांधणीमध्ये. तर ही बघा साडी, खूप सुंदर साडी, वांगी कलर, थोडा वाईन कलर आहे, हा पण अवेलेबल आहे. पटकन यायचं खरेदीला किंवा कॉन्टॅक्ट करायचं आपल्याकडे. हा आहे बॉटल ग्रीन कलर, खूप सुंदर कलर अवेलेबल आहे आपल्याकडे. पटकन सांगायचं तुम्हाला कोणकोणचा हवा आहे. आणि हे बघा वाईन कलर, परत परत रिपीट कलर मागवलाय कारण कलर जो जातो तोच आपण मागवतो. मेहंदी कलर अवॉइड केलाय मी, मेहंदी कलर नकोच म्हटलं दुकानदारांना. तर ह्या अशा साड्या आपल्याकडे अवेलेबल आहे आणि हे 2 पीस अवेलेबल आहे स्टोनमध्ये, खूप सुंदर साड्या आहेत. हव्या असतील तर नक्की यायचे खरेदीला. आणि हा जो पॅटर्न आलाय नवीन आलाय, काहीतरी वेगळा आहे आणि आमच्या लेडीजला एकदम डेली यूजला सूत आवडतं तसं सूत मागवलंय मी. एकदम सुंदर साडी आहे, सोबर साडी आहे. हिची विक्री प्रश्न पडणार आहे तुम्हाला, खूप स्वस्त करणार आहे आपण, फक्त 470 रुपयाला आहे साडी. सुंदर आहे का साडी? छान दिसते का? कॅमेरामन लक्ष द्या, चांगली दिसते ना?
हो.
ठीक आहे. तर ही पण साडी आपल्याकडे विक्रीला आहे, खूप सुंदर साडी आहे आणि सूत एकदम सिल्क सॉफ्ट आणि छान आले. तर साडी बघूया आपण. ही साडी खोलली गेली आहे. आपण दिवसभर भरपूर क्लायंट होते याच्यामुळे व्हिडिओ वगैरे घेतली नाही, अगदी निवांत वेळेमध्ये घेतली आहे. साड्या ज्या सेल झाल्या ते पण बघायच्यात, मी दाखवणारच आहे तुम्हाला. तर बघा साडी किती छान दिसते. क्लायंट असल्यानंतर मला तुम्हाला असं निवांतमध्ये दाखवता येत नाहीये, त्याच्यामुळे आपण जरा फ्री टाइममध्ये साडी दाखवतोय तुम्हाला. अगदी सुंदर पॅटर्न आहे, बांधणी पॅटर्न आहे. हा आपला बुक झालाय पण ओपन केलाय तुमच्यासाठी, साडी बुक आहे आपली. बाकीचे कलर जे आहेत ते तुम्हाला दाखवले, तर अगदी लक्ष देऊन बघायचंय आणि कॉन्टॅक्ट करायचंय. जान्हवी साडी सेंटर, श्रीगोंदा, श्रीगोंदा, श्रीगोंदा. तुम्ही म्हणता नाही तर नुसतं श्रीगोंदा म्हणता. काळकाई चौक, सिदनकर गल्लीमध्ये यायचं. थांबा, कुठे जाऊ नका, साडी वेअर करून दाखवणार आहे. जे आपले अवेलेबल परत कलर बघून घ्या, पटकन बघून घ्या. हा बघा bottle green colour, wine colour, bottle green colour, red colour, available colour. ते पण वाईनच आहे ना ग. हे कलर आमचे पटकन म्हणजे सेल होत आहेतच. आणि ही आहे डेली सोबर साडी, खूप सुंदर साडी, सूत अगदी छान आहे हिचं पण.
अवेलेबल स्टॉक परत एकदा तुमच्यासाठी व्हिडिओ मी जवळून झूम करून घेते. आणि ह्यातला नेव्ही ब्ल्यू कलर गेलाय आपला, नेव्ही ब्ल्यू गेलाय कलर, नेव्ही ब्ल्यू पण मागवला होता तो पण गेला. आणि असे कलर अवेलेबल आहे बांधणीमध्ये. आणि लय ओरडायचं म्हणलं की मला पण एनर्जी राहिल्यासारखीच वाटत नाही आता. आणि आमच्या महिला भगिनी म्हणले की ह्यातले कलर दाखवा राणीताई, तर हा बघा, हा पण कलर सुंदर आहे. अशा फॅन्सी साड्या आहेत आपल्याकडे. हा बॉटल ग्रीन आहे, हा जरा नेव्हीमध्ये खूप सुंदर आहे, ब्ल्यू कलर आहे. असे कलर आहेत आपल्याकडे अवेलेबल. आणि मैत्रिणी माझ्या व्हिडिओ बघू बघूच येत आहेत माझ्यापर्यंत, सगळ्यांचे आभार, thank you. तर बघूया आपण पुढचे कलर. माझा जो सेल झाला आहे तो, हा माझा कलर सेल झालेला आहे. ही साडी माझी सेल झालेली आहे. जो काय ह्याचं नाव आलं नवीन काय कळानं झालं आहे. ऑर्गेन्झा तर आहेच ही साडी, काय ती ह्या साडीला झोमॅटो वगैरे असं काहीतरी म्हणतात बघा. आता साड्यांची भरपूर नावं असते, त्याच्यामुळे तुम्हाला वाटेल राणीताई असं का म्हणतात, तुम्हाला काय नाव माहीत नाही का? तर तुम्ही बघताय आपल्या इकडं पार्लर पण आहे, एवढं सगळं बिझनेस सांभाळायचा, एकटी राणीताई सांभाळते बघा. याच्यामुळे आता शाळेतला अभ्यास केल्यासारखंच वाटते, काय काय पाठ ठेवावं नाही का. तर बघूया आपण ही साडी कशी दिसणार आहे नेसल्यानंतर. जिमिटूचं पॅटर्न आहे, खूप सुंदर पॅटर्न आहे. आणि ही साडी आपली सेल झाली आहे, त्याबद्दल मी खोलून दाखवले. साडी ही पण सेल झाली, खूप सुंदर साडी बघा, आकाशी कलर. आणि ही पण आपली साडी सेल झाली आहे. तुम्हाला बोलले होते मी साडी आपल्या राहतच नाही. खूप सुंदर साडी, हा जरा वेगळा आहे तो पॅटर्न, एक त्यांच्याकडून टाकण्यात आला असेल. तर बघा ही पण साडी आपली सेल झालेली आहे, खूप सुंदर कलर आहे. आणि ह्या कलरमध्ये तुम्हाला सांगते मी, ज्या लेडीजचं सावळा शेड असेल तिला खूप सुंदर दिसणार आहे ही साडी. सावळ्या लेडीजला अगदीच उठून दिसतो हा कलर, गोरीपेक्षा सावळ्या बहिणी घेतला पाहिजे हा कलर. थोडी आयडिया देते राणीताई तुम्हाला. समजा माझ्या हाताचा कलर बघा, थोडा सावळा भासतोय आणि फेस तो थोडा आहेच गोरा, पण हे बघा असा हा कलर असा उठून दिसत असतो. खूप सुंदर साडी आणि सेल झालेली आहे. याच्यातून दोन कलर अवेलेबल आहेत, पण त्याची डिझाईन चेंज आहे. या साडीची डिझाईन थोडी चेंज आली बघा. खूप सुंदर साडी आहे. ज्या साड्या आपल्या सेल झालत्या त्या तर मी खुलून दाखवल्यात. आणि ही बघा, ही पण साडी आपली किती छान साडी आहे. मला तर इतकी आवडली तुम्हाला सांगते. माझ्याकडे असणार आहे हा कलर, काळजी करू नका, बघता तो व्हिडिओमध्ये एखाद्या. खूप छान साडी आहे आणि वेअर केल्यानंतर बघा आता किती छान दिसते साडी, एकदम छान साडी.
थांबव. तर बघा किती सुरेख कलर दिसतोय, एकदम छान कलर दिसतोय. कोणाला हवी आहे साडी? एकदम छान साडी दिसते का भारी? मी भारी दिसते का साडी भारी दिसते? कोण भारी दिसतंय? कमेंट मध्ये सांगा कोण भारी दिसतंय.
दोघी पण दिसताय.
Thank you, thank you, thank you. चल.